नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar तुम्हा सर्वांचं पहलगाम येथून स्वागत करते. काल रात्री या सुंदर पहलगाम व्हॅलीमध्ये आपण मुक्कामी होतो. आज नऊ जुलै दोन हजार पंचवीस आणि सकाळ सकाळ पावसाला सुरुवात झालेली आहे. आजचं आमचं अमरनाथ यात्रेचं रजिस्ट्रेशन आहे व पावसामुळे थोडा वेळ थांबून आम्ही आता चंदनवाडी येथे जाण्यासाठी निघालेलो आहोत. त्यासाठी आम्ही गाडी बुक केलेली आहे व ही गाडी प्रति व्यक्ती आपल्याकडून दोनशे रुपये घेणार आहे. पहलगामपासून चंदनवाडी हे अंतर पंधरा ते सोळा किलोमीटर आहे. हॉटेलपासूनच आम्ही ही गाडी बुक केलेली आहे की जी आम्हाला चंदनवाडीपर्यंत नेऊन सोडणार आहे. पहलगाम चंदनवाडी हा परिसर हिरवागार निसर्गरम्य दऱ्या आणि पर्वतांसाठी प्रसिद्ध आहे. सकाळच्या वेळी आता आम्ही निघालेलो आहोत आणि थोडा थोडा पाऊस पण पडतोय, त्यामुळे सर्व दुकाने वगैरे बंद आहेत. दरवर्षी जुलै ऑगस्ट महिन्यात होणाऱ्या अमरनाथ यात्रेचा हा आरंभ बिंदू आहे की या यात्रेसाठी लाखो पर्यटक इथे येतात आणि त्या ठिकाणाला धार्मिक महत्त्व आहे, तसेच बेस कॅम्प म्हणूनही हे ओळखले जाते. अमरनाथ यात्रेमुळे या परिसरातील सर्वच लोकांना रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतात आणि नुकत्याच झालेल्या पहलगाम हल्ल्यामुळे त्यांचा रोजगारावर खूप मोठा परिणाम झाला असं या ड्रायव्हरच्या बोलण्यामधून आम्हाला समजलं. सकाळच्या वेळी पावसाला सुरुवात झाल्यामुळे आम्ही थोड्या उशिरानेच निघालो होतो. आम्हाला रस्त्याने जाताना कमी गाड्या दिसत होत्या, परंतु चंदनवाडीकडून परत येणाऱ्या खूप गाड्या आम्हाला भेटत होत्या. आम्ही मात्र निवांत निसर्गाचा आस्वाद घेत चंदनवाडीकडे जाण्यासाठी निघालो होतो. आता आपण ज्या परिसरामधून जात आहोत तिथून आता तुम्हाला दिसतीये बेताब व्हॅली आणि या व्हॅलीमध्येच बेताब चित्रपटाचं शूटिंग झालं होतं, म्हणून या व्हॅलीला बेताब व्हॅली असं म्हणतात. आजूबाजूला पाईन वृक्षाने वेढलेले उंचच उंच पर्वत आणि त्या पर्वतांमधून वाहणाऱ्या स्वच्छ सुंदर पाण्याच्या नद्या आणि धबधबे, खरंच एखाद्या चित्रपटात शोभेल असा हा सर्व परिसर आहे. त्यामुळे दरवर्षी लाखो पर्यटक या ठिकाणांना भेटी देण्यासाठी येतात.
आता आपण चंदनवाडी या ठिकाणी पोहोचलो आहोत आणि सुरक्षा व्यवस्था तुम्ही पाहू शकता. संपूर्ण अमरनाथ यात्रेमध्ये अशा प्रकारे सर्वच ठिकाणी सी आर पी एफ व मिलिटरीचे जवान तैनात आहेत. इथे सर्वांची आपली पुन्हा एकदा तपासणी होणार आहे. आपल्या बॅगा तसेच आपले R F I D card इथे चेक केले जाते व त्यानंतरच पुढे आपल्याला प्रवेश मिळतो. अमरनाथ गुहेबद्दल अनेक आख्यायिका प्रसिद्ध आहेत आणि त्यातलीच एक आख्यायिका म्हणजे भगवान शंकर ज्यावेळी पार्वतीला अमरकथा ऐकण्यासाठी घेऊन चालले होते तो हाच पहलगाम मार्ग आहे आणि त्यांच्या गळ्यामध्ये असलेले अनंत लहान असे नाग त्यांनी ज्या ठिकाणी सोडले ते झाले अनंतनाग. महादेवांनी त्यांच्या कपाळावरील चंदनाला चंदनबावडी या ठिकाणी उतरवलं. गळ्यातील शेषनागाला ज्या ठिकाणी सोडलं ते ठिकाण शेषनाग झालं. पहलगाम म्हणजेच बैलगाम, तिथे त्यांनी नंदीला उतरवलं. महागुणेश पर्वत इथं त्यांनी आपला पुत्र गणेश यांना सोडलं. अग्नी, जल, वायू, पृथ्वी आणि आकाश या पाच तत्वांना जिथे सोडलं ते झालं पंचतरणी. जेव्हा आपण पहलगाम मार्गे पवित्र गुफेकडे जातो त्यावेळी ही सर्व ठिकाणं आपल्याला लागतात आणि म्हणूनच यात्रेला आलेले यात्रेकरू पहलगाम मार्गे प्रवास करणं जास्त पसंत करतात. आपल्या बॅग व R F I D card आता चेक झालेला आहे व आपण घोडापडाव या ठिकाणी आलेलो आहोत. येथून आपण पवित्र गुहेकडे जाण्यासाठी घोडा ठरवणार आहोत आणि चंदनवाडी ते पवित्र गुफा या बत्तीस किलोमीटर अंतर जाण्यासाठी घोड्याचा रेट आहे साडेचार हजार रुपये व हे रेट शासन मान्य आहे, त्यामुळे यात कोणताही बदल होत नाही. या संपूर्ण प्रवासामध्ये ठिकठिकाणी मुक्कामाची सोय आहे. आज आपण चंदनवाडी ते पंचतरणी असा जवळजवळ चोवीस किलोमीटरचा प्रवास या घोड्यांच्या मदतीने करणार आहोत व तेथून पुढे दुसऱ्या दिवशी आपण पंचतरणी ते अमरनाथ गुहा हा सहा किलोमीटर प्रवास करणार आहोत. चंदनवाडी ते अमरनाथ गुहा या बत्तीस किलोमीटरच्या प्रवासामध्ये अनेक पडाव आपल्याला मध्ये मध्ये येतात. पहिला पडाव आहे चंदनवाडी ते पिसू टॉप आणि हा तीन किलोमीटरचा अत्यंत उंच अशी चढाई असलेला हा पडाव आहे. त्यानंतर पिसू टॉप ते शेषनाग हा जवळजवळ नऊ किलोमीटर अंतर आहे. त्यानंतर शेषनाग ते पंचतरणी हा जवळजवळ चौदा किलोमीटरचा प्रवास आहे आणि सर्वात शेवटी पंचतरणी ते अमरनाथ गुहा हा जवळजवळ सहा किलोमीटरचा शेवटचा पडाव आहे. चंदनवाडी येथून आपण आता पवित्र अमरनाथ गुहेकडे जाण्यासाठी प्रवासाला सुरुवात केलेली आहे. बोला हर हर महादेव. अमरनाथ गुहेपर्यंत जाण्यासाठी अनेक वेगवेगळे पर्याय इथे उपलब्ध आहेत. अनेक भाविक श्रद्धाळू पायी प्रवास करतात. ज्यांना शक्य नाही ते घोड्याने, पालखीने प्रवास करतात. तसेच हेलिकॉप्टरची पण सोय आहे. परंतु यावर्षी पहलगाममध्ये जो आतंकवादी हल्ला झाला त्यामुळे यावर्षी हेलिकॉप्टर सेवा बंद आहे व हा संपूर्ण एरिया नो फ्लाइंग झोन म्हणून घोषित केलेला आहे. त्यामुळे यावर्षी हेलिकॉप्टर सेवा बंद आहे. संपूर्ण यात्रा मार्गावर अशा पद्धतीने सर्वत्र सैनिक तैनात आहेत. यात्रा मार्गावर थोडं पुढं गेल्यानंतर लगेचच आपल्याला असे मोठे मोठे बर्फाचे ग्लेशियर व त्यातून वाहणारं स्वच्छ नितळ पाणी दिसायला सुरुवात होते. आजूबाजूच्या या अद्भुत निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत घेत आता आपण चंदनवाडीपासून पुढे आलेलो आहोत आणि आता पिसू टॉपची चढाई सुरू होणार आहे. ही अत्यंत खडी चढाई आहे. पिसू टॉप हे समुद्र सपाटीपासून सुमारे अकरा हजार फूट उंचीवर आहे. चंदनवाडीपासून पिसू टॉपपर्यंत पायी चालणाऱ्या यात्रेकरूंचा व घोड्यांचा मार्ग वेगवेगळा आहे.
पिसू टॉपची चढाई खूपच आव्हानात्मक आहे आणि समोरच्या डोंगरावरून तुम्हाला जी वाट दिसतीये त्यामधून पायी चालणारे यात्रेकरू येताना दिसत आहेत. या सर्वात उंच ठिकाणावरून आजूबाजूचा परिसर अत्यंत सुंदर दिसतो. पुढे गेल्यानंतर पायी चालणारे यात्रेकरू व घोड्यावर येणारे यात्रेकरू या दोन्हींचा मार्ग पिसू टॉप वर गेल्यानंतर एक होतो. आता या ठिकाणाला पिसू टॉप किंवा पिसू घाटी हे नाव का पडलं याची सुद्धा एक मनोरंजक गोष्ट आहे आणि या गोष्टीच्या अनुसार असं सांगितलं जातं की इथे देव आणि राक्षसांचं युद्ध झालं होतं आणि या युद्धामध्ये देवतांनी मारून मारून राक्षसांना छोट्या छोट्या पिसवांच्या आकाराचं केलं होतं, म्हणून या ठिकाणाला पिसू टॉप असं नाव पडलेलं आहे. आणि म्हणूनच की काय अमरनाथ यात्रेतील चंदनवाडी ते अमरनाथ गुहा या प्रवासामध्ये या पिसू टॉपची चढाई सगळ्यात खतरनाक मानली जाते. खूप उंच उंच डोंगर आणि अगदी खडी चढाई आहे. पिसू टॉप चढाई चढून आल्यानंतर असा सपाट प्रदेश आहे आणि येथे आल्यानंतर सर्वच यात्रेकरू थोडा वेळ का होईना येथे थांबतातच. शिवाय घोड्यांना सुद्धा विश्रांतीची गरज आहेच की. या ठिकाणी सुद्धा लंगरची व्यवस्था आहे, त्यामुळे इथे थांबल्यानंतर सर्वजण थोडं थोडं खाऊन पिऊन घेतात. समुद्रसपाटीपासून अकरा हजार फूट उंचीवर पिसू टॉप आहे आणि इतक्या उंचीवर सुद्धा येणाऱ्या लाखो यात्रेकरूंसाठी दररोज अशा पद्धतीने मोफत जेवणाची सोय येथे केलेली आहे. अमरनाथ यात्रेच्या प्रत्येक पडावावर वॉशरूम, मेडिकल फॅसिलिटी आपल्याला मोफत उपलब्ध करून दिलेल्या आहेत. समुद्रसपाटीपासून एवढ्या उंचावर आल्यानंतर काही यात्रेकरूंना श्वास घेण्यासाठी त्रास होऊ शकतो, त्यासाठी ऑक्सिजन सिलेंडरची सुद्धा प्रत्येक पडावावर सोय केलेली आहे. प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीने बोर्ड लावण्यात आलेले आहेत की ते यानंतर येणारा स्टॉप कोणता आहे, आपल्याला पुढे जेवणाची पाण्याची व्यवस्था किती अंतरावर आहे, यासाठी हे बोर्ड आपल्याला मार्गदर्शन करतात.
पिसू टॉप क्रॉस करून आता आपण झोजिबलकडे चाललेलो आहोत. आणि आजूबाजूचा परिसर पहा, पावसाळी वातावरण झालंय सगळं. कोणत्याही क्षणी पाऊस येऊ शकतो. हर हर महादेव. समोर पुढे आपल्याला झोजिबल दिसत आहे. हा आपला पुढचा पडाव आहे. अचानक ढग दाटून आलेत आणि थोडा थोडा पाऊस सुद्धा सुरू झालेला आहे. शेषनाग पर्यंत दुपारी बारा वाजेपर्यंत पोहोचलं तरच आपल्याला पुढे पंचतरणीला प्रवेश मिळतो, नाहीतर आपल्याला शेषनाग येथेच थांबावे लागेल. म्हणून तर आम्ही घोड्याने प्रवासाला सुरुवात केली आहे की बारा वाजेपर्यंत आम्हाला शेषनाग क्रॉस करून पुढे जायचे आहे. झोजिबल इथे आल्यानंतर घोड्याने प्रवास करणाऱ्या सर्वच यात्रेकरूंना इथे उतरवले जाते आणि इथून पुढे दोन किलोमीटर पायी चालत जावे लागते. पिसू टॉपची खडी चढाई चढून आल्यानंतर घोड्यांनाही थोडा आराम हवा असतो. हर हर महादेव.
हर हर महादेव.
पायी चालणारे यात्रेकरू सहसा चंदनवाडी ते शेषनाग हा पहिला टप्पा करतात. शेषनाग इथे मुक्काम करून नंतर पंचतरणी हा दुसरा मुक्काम करतात व तिसऱ्या दिवशी पंचतरणी ते पवित्र गुहा असा तिसरा दिवस. अशा पद्धतीने ही यात्रा दोन ते तीन दिवस चालते. आम्ही मात्र घोड्याने जाणार आहोत, त्यामुळे आजचा आमचा मुक्काम आम्ही पंचतरणी येथे करणार आहोत. आजूबाजूला इतकं सुंदर वातावरण आहे पहा. आतापर्यंत आम्ही महाराष्ट्रातील सह्याद्रीचे उंच उंच डोंगर पाहिले होते, पण या प्रवासामध्ये आपल्याला हिमालयाची भव्यता या पर्वतांमधून आणि नद्यांमधून जाणवते.
काही ठिकाणी या लिद्दर नदीच्या प्रवाहाचा इतका जोरदार आवाज येतो की आपल्याला एकमेकांशी सुद्धा खूप मोठ्या आवाजात बोलावं लागतं. अजून एवढं अंतर आपल्याला चढून जायचं आहे, पण आजूबाजूचा हा प्रदेश इतका सुंदर आहे की आपल्याला बिलकुल थकल्यासारखं वाटत नाही. चला तुम्ही पण आमच्याबरोबर या प्राकृतिक निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्या. एवढी चढण चढून आल्यानंतर आता आपले घोडेवाले आले आहेत व आता आपण घोड्यावर बसून पुढचा प्रवास करणार आहोत. आणि पहा खाली किती उंचावरून लिद्दर नदी वाहतीये. पहलगाम ते पवित्र गुहा हे बत्तीस किलोमीटर अंतर अशाच प्राकृतिक सौंदर्याने नटलेलं आहे. अमरनाथ यात्रेच्या काळात हवामान कधी बदलेल हे आपण सांगू शकत नाही. सकाळी अतिशय थंडी वाजत होती. आम्ही सगळे जर्किन वगैरे घालून आलो होतो आणि नंतर न छान मस्त कोवळं ऊन पडलं होतं आणि त्यानंतर असे ढग दाटून आलेले आहेत. पर्वतांचा वरचा भाग तर आता आपल्याला दिसेनासा सुद्धा झालेला आहे आणि थोडं पुढं गेल्यानंतर पावसाला सुरुवात झालेली आहे. पुढे जे आपल्याला दिसतंय ते आहे शेषनाग झील. अमरनाथ यात्रेकरूंसाठी हा एक महत्त्वाचा आणि पवित्र थांबा आहे. असं म्हणतात, अमरनाथ गुहेकडे जात असताना भगवान शंकरांनी या ठिकाणी आपल्या गळ्यातील शेषनागाला इथे सोडले. शेषनाग सरोवरासंबंधी अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत. त्यापैकी एक प्रमुख कथा अशी आहे की शेषनागाने स्वतः हे सरोवर निर्माण केले आणि ते त्याचे निवासस्थान आहे. अमरनाथ यात्रेच्या मार्गावर असलेल्या या सरोवरात शेषनाग निवास करतात असे मानले जाते आणि भाग्यवान भाविकांना आजही शेषनागाचे इथे दर्शन होते अशी आख्यायिका आहे. थोड्याच वेळात आणखी जोरदार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे आम्ही सर्वांनी आमच्याकडे असलेले रेनकोट घातलेले आहेत आणि आम्ही सगळे आता जादू दिसतोय. पाऊस काही थांबायचं नाव घेईना आणि शेवटी व्हायचं तेच झालं. शेवटी आम्हाला शेषनाग या ठिकाणी थांबवण्यात आलं. अगदी दुपारचे बाराच वाजलेले आहेत, परंतु एकंदरीत हवामानाची स्थिती पाहता यात्रेकरूंना पुढे जाण्यापासून रोखण्यात आलेलं आहे.
चंदनवाडीपासून डायरेक्ट पवित्र गुहेपर्यंत आपण घोडे ठरवले होते, परंतु अचानक पावसाला सुरुवात झाल्यामुळे आम्हाला शेषनाग इथेच मुक्काम करावा लागणार आहे. त्यामुळे घोडेवाले इथून परत गेलेले आहेत व त्यांनी जे काही पैसे होतील ते आम्हाला परत दिलेले आहेत. त्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला दुपारी बारा वाजताच शेषनाग या ठिकाणीच मुक्काम करावा लागणार आहे. इथे सुद्धा मोठ्या पणा प्रमाणावर ऑक्सिजन सिलेंडर वगैरे सर्व मेडिकल फॅसिलिटी उपलब्ध आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणावर इथे सुद्धा टेंट, लंगर आहेत. त्यामुळे राहण्याची व खाण्याची सर्वांची सोय इथे होणार आहे. आम्ही सुद्धा इथे टेंटमध्ये राहिलो होतो व टेंटमध्ये आपल्याला प्रति व्यक्ती सहाशे रुपये इथे द्यावे लागले होते. राहण्याची खाण्याची सोय तर इथे आहेच, पण त्याचबरोबर रात्रीच्या वेळी इथे अगदी मायनसमध्ये तापमान असते. अतिशय थंड वातावरण असल्यामुळे इथे वेगवेगळ्या प्रकारची दुकाने सुद्धा आहेत की ज्यामध्ये तुम्ही गरम कपडे तसेच रेनकोट वगैरे खरेदी करू शकता. उद्या सकाळी आपण शेषनाग झीलपासून पवित्र गुहेपर्यंतचा प्रवास करणार आहोत, त्यामुळे पुढचा ब्लॉग पाहायला विसरू नका. शंभू महादेवाची कृपा अशी सर्वांवर बरसत राहो ही सदिच्छा आणि शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट व शेअर करायला विसरू नका. जय बाबा बर्फानी. धन्यवाद.